नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishmaमध्ये. बघा, सातारा जिल्ह्यामध्ये अंगणवाडी सेविकांनी मोर्चा काढलेला आहे. अंगणवाडी सेविकांचा एकतरी त्यांना जो लाडकी बहीण योजनेचे जो फॉर्म भरले होते त्याचा मोबदला दिलेला नाही, उलट त्यांच्यावर सरकार वारंवार काम लादत आहेत. आता तर सातारा जिल्ह्यामधील अंगणवाडी सेविकेंना ई पीक पाहण्याचे काम दिले होते, तसेच बघा त्यांना लाडकी बहीण योजनेचा जो मोबदला आहे तो सुद्धा दिलेला नाही आहे. आणि नक्की त्यांचा मोर्चा कशा पद्धतीने झाला, सेविकांच्या मोर्चामध्ये काय झाले, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, तुम्ही पाहू शकता साताऱ्याची न्यूज आहे. अंगणवाडी सेविकांचा साताऱ्यात मोर्चा, ई पीक पाहणीच्या कामास विरोध, तसेच बघा लाडकी बहिणीच्या मोबदल्याचीही मागणी. तर बघा, रात्रंदिवस अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी सरकारला मदत केली. त्या फॉर्म भरल्याचा मोबदलाही अजून राज्य सरकारने अंगणवाडी सेविका व मदतनीसांना दिलेला नाही. तसेच बघा, ई पीक पाहणी काम करणे, तसेच लाडकी बहीण योजने लाडक्या बहिणींची पडताळणी करणे ही सर्व कामे सेविका व मदतनीसवर लावण्यात आलेली आहेत. त्यामुळे सातारा जिल्ह्यामध्ये अंगणवाडी सेविकांनी या संदर्भात एक मोर्चा काढलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता, अंगणवाडी सेविकांकडून लाडकी बहीण योजनेचे महिलांचे फॉर्म भरून घेण्यात आले, त्या बदल्यात 50 रुपये याप्रमाणे मोबदला देणार असल्याचे सांगण्यात आले होते. परंतु याबाबत शासन निर्णय होऊन सुद्धा अंगणवाडी सेविकांना पैसे मिळालेले नाहीत. त्यामुळे अंगणवाडी सेविकेंनी तीव्र आंदोलन इथं केलेलं आहे. अगोदरच अंगणवाडी कर्मचाऱ्यांना लाडक्या बहिणीचा प्रोत्साहन भत्ता भेटला नाही, असे असताना तोपर्यंत आता ई पीक पाहणीचे काम हे लादले जाणार आहे. या कामाशी महिला व बालविकास विभागाचा कसलाही संबंध नाही, तरीही हे काम अंगणवाडी सेविकांवर लादले जात आहे. या विरोधात जिल्हा पूर्व प्राथमिक शिक्षिका सेविका संघाच्या वतीने जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. दरम्यान बघा, मुख्यमंत्री व लाडका भाऊ यांनी आपल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची परिस्थिती विचारात घेऊन योग्य न्याय करावा, अन्यथा 3 मार्चला आझाद मैदानावर आक्रोश आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी इथं दिलेला आहे. पोवई नाक्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून जिल्हा पूर्व प्राथमिक शिक्षिका सेविका संघाच्या वतीने ॲडव्होकेट नदीम पठाण, राज्याध्यक्षा सुजाता रणनवरे यांच्या नेतृत्वाखाली अंगणवाडी सेविकांच्या मोर्चास सुरुवात झाली. मोर्चा हा जिल्हाधिकारी कार्यालयावर येताना महिलांनी आपल्या मागण्यांचे फलक हातात घेतले होते. जिल्हाधिकारी कार्यालयात शिष्टमंडळाने आपल्या मागण्यांचे निवेदन दिले. निवेदनात म्हटले आहे की अंगणवाडी सेविकांकडून लाडकी बहीण योजनेचे महिलांचे फॉर्म भरून घेण्यात आले. त्याबद्दल बघा, त्या बदल्यात त्यांना 50 रुपयांचा मोबदला देण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले होते. याबाबत शासन निर्णयसुद्धा होऊन झालेला आहे, तरी देखील अंगणवाडी सेविकांना पैसे मिळालेले नाहीत. त्यातच आता ई पीक पाहणीची नवीन जबाबदारी अंगणवाडी सेविकांवर टाकली जाणार आहे. अंगणवाडी सेविकांवर दडपण आणून त्यांच्यावर ई पीक पाहणीचे काम लादू नये असं या अंगणवाडी सेविकाकडून निवेदन देण्यात आलेलं आहे. तर बघा, ई पीक पाहणी करणे हे काही अंगणवाडी सेविकांचं काम नाही, तर यासाठी ई पीक पाहणी करण्यासाठी विशेष तज्ज्ञाची नेमणूक केल्यास त्यांना रोजगार निर्मिती होणार आहे. शासनाकडून अंगणवाडी सेविकांचे अनेक देणी प्रलंबित असून 2025-26मध्ये अनेक अंगणवाडी सेविका या सेवानिवृत्त होणार आहेत. त्यांच्या मागण्या मान्य झाल्यास त्यांना त्यांचा लाभ होणार आहे. पेन्शन मागणीच्या प्रस्तावावर तसेच मानधन नको वेतन द्या याबाबत कोणताही निर्णय झालेला नाही. एकूणच अंगणवाडी सेविकांच्या विविध मागण्यांकडे शासनाचे दुर्लक्ष झालेले आहेत. याबाबत शासनाने लवकरात लवकर कृती करावी, अन्यथा येत्या 3 मार्चला आझाद मैदानावर निदर्शने व आक्रोश मोर्चा काढण्यात येईल असा अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी सरकारला इशारा दिलेला आहे. तर बघा, या मोर्चात ॲडव्होकेट नदीम पठाण, सुजाता रणनवरे, माया जगताप, सुरेखा डोळसे, सुरेखा शिंदे, वर्षा पवार, मालन जाधव, छाया पन्हाळकर, अर्चना अहिरेकर आदीसह मोठ्या संख्येने अंगणवाडी सेविका व मदतनीस या सहभागी झाल्या होत्या. आणि त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर जाऊन एक लेटरसुद्धा निवेदनसुद्धा दिलेलं आहे. त्या निवेदनात त्यांनी म्हटलेले आहे की अंगणवाडी सेविकांना अंगणवाडी व्यतिरिक्त इतर कोणतेही कामे देऊ नये असं निवेदनात त्यांनी म्हटलेलं आहे. खरंच अंगणवाडी सेविका या अगदी तळागाळापासून काम करतात. अगदी लहान गरोदर महिला गरोदर असल्यापासून मूल 6 वर्षाचं होईपर्यंत त्यांचं संगोपन करणे हे अंगणवाडी सेविकांकडेच असते, तरीही सरकार यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे. तर अशा पद्धतीने अंगणवाडी सेविकांना ई पीक पाहणी करणे किंवा लाडक्या बहिणीची पडताळणी करणे अशा पद्धतीने इतर कोणतीही कामे देऊ नयेत असं या निवेदनात म्हटलेलं आहे. हा व्हिडिओ खूप तर बघा, सरकारने लवकरात लवकर ह्या लाडक्या बहिणी आहेत, अंगणवाडी सेविका व मदतनीस यासुद्धा सरकारच्या लाडक्याच बहिणी आहेत, तर या सेविकांना मदतनीसांना त्यांचा जो प्रोत्साहन भत्ता म्हणून प्रति फॉर्म 50 रुपये आहे तो फॉर्मचे पैसेसुद्धा लवकरात लवकर जमा करावेत. तसेच बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचं मानधन वाढ ऑक्टोबरपासूनच, ऑक्टोबर 2024पासून मानधन वाढ झालेली आहे, परंतु त्यांना अजूनपर्यंत त्यांचा प्रोत्साहन भत्ता जो मानधनवाढीमध्ये ॲड केलेला आहे तो अजूनही कोणालाही भेटलेला नाही. तर लवकरात लवकर सरकारने तोसुद्धा अदा करावा अशी सरकारला माझ्याकडून या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीसांना या महागाईच्या काळात किती समस्यांचा सामना करावा लागतो ही एक महिलाच समजू शकते. त्यामुळे लवकरात लवकर शासनाने अंगणवाडी सेविकांच्या प्रश्नांकडे लक्ष द्यायचं आहे, नाहीतर येत्या 3 मार्चला आझाद मैदान येथे आक्रोश मोर्चा हा नक्कीच होणार आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. तुमच्या अजून कोणत्या समस्या किंवा अडचणी असेल तर मला कमेंट करून कळवा, जेणेकरून मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.